मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या महाराष्ट्रातलं वातावरण गढूळ झालं आहे. अतिशय ही शोकांतिका आहे. याच्यामध्ये जे जुने जाणते आहेत किंवा महत्त्वाचे म्हणजे जे शिकले सवरलेले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया खूप वेगळ्या आहेत. पण जो सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा, सर्वसामान्य मी म्हणत नाही, सर्वसामान्यातसुद्धा शिकले सवरलेले आहेत, जुने जाणते आहेत, त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा वेगळ्या आहेत. पण जे एक जनरली रिकामटेकडे म्हणतो मी, रिकामटेकडे आहेत, ज्यांना कळत नाही की आपण विचार कसा करायला हवा आणि कशा पद्धतीने करायला हवा, ते लोक मात्र झुंडशाही करून महाराष्ट्र पेटवू पाहतात. आता महत्त्वाचं म्हणजे औरंगजेबाची कबर हा विषय आत्ताच येण्याचं कारण काय? औरंगजेब का आत्ता अलीकडे मेलेला नाही किंवा त्याची कबरही अलीकडे बांधली गेलेली नाही, ती 300-350 वर्षापूर्वीची कबर आहे. मी नेहमी म्हणतो, चुकीची जरी गोष्ट असली, वाईट गोष्ट जरी असली, तर त्या गोष्टीतून काहीतरी चांगलं निर्माण करता यायला हवं. मध्यंतरी मी एकदा गोव्यात गेलो होतो पर्यटनासाठी, फिरण्यासाठी. तर गोव्यामध्ये एका बीचवर काही वर्षांपूर्वी एका रशियन मुलीवर रेप झाला होता आणि तिचा मर्डर करण्यात आला होता. मित्रांनो, ज्या बसमधून मी प्रवास करीत होतो, आता गोव्यामध्ये दक्षिण आणि उत्तर गोवा जे आहे तर त्याच्यासाठी बसेस सोडलेल्या असतात. एक बसेस दक्षिण गोव्याला जाते, एक बसेस ट्रॅव्हल्सच्या बसेस असतात ते. ॲक्च्युली तुम्ही STनं जरी प्रवास केलात तर ते चालू शकतं, त्यांच्या ज्या ST सेवा आहेत गोव्याची तिथून. तर मी त्या खाजगी बसेसनं जात होतो, एक दिवस उत्तर गोव्याला, एक दिवस दक्षिण गोव्याला. तर ते बीच ज्या दिवशी दाखवत होते, तर त्या बीच जो गाईड होता त्या बसमध्ये, तर त्यांना सांगितलं की ह्या बीचवर तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर जो प्रकरण गाजला होता, एका रशियन युवतीचा रेप करून खून करण्यात आला होता आणि ते प्रकरण खूप आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत, जागतिक पातळीवर ते गाजलं होतं. ते घटना या ठिकाणी घडली. मित्रांनो, तसं जर बघितला तर ही घटना निंदनीय आहे आणि आपल्याला अशोभनीय अशी आहे. पण त्या आठवणीसुद्धा पर्यटकांनी सगळ्यांनीच वाचलं असेल ती गोष्ट, कारण ती गोष्ट काही लपून राहिली नाही, जागतिक पातळीवर गेली होती, त्याची जागतिक पातळीवर पडसाद उमटले. त्यामुळे ही गोष्ट लपून राहिलेली नाही, तर पर्यटकांना त्याची आठवण करून द्यायची आणि त्यांच्या कुठेतरी त्यांना असं वाटलं पाहिजे की काहीतरी आपण एक मोठं ठिकाण बघतोय जिथे एवढी जागतिक पातळीवरची अशी घटना घडली होती, म्हणजे चांगली असो की वाईट, तर ती घटना इथे घडली होती असं त्या गाईडनं सांगितलं. मित्रांनो, चांगली वाईट गोष्ट होती, पण त्याच्यातून सुद्धा ते लोकांना कसं इंटरॅक्ट करतात, ॲट्रॅक्ट करतात, हे त्यांचा गुण घेण्यासारखं आहे. आता औरंगजेबाच्या कबरीकडे आपण येऊया. औरंगजेब हा किती क्रूरकर्मा होता. हे कबरीकडे कबर जी आहे औरंगजेबाची, तर त्या कबरला एक ऐतिहासिक दर्जा देऊन, भलेही ती वाईट गोष्ट आहे, औरंगजेब हा काही चांगला नव्हता, क्रूरकर्मा होता, पण त्याची ही कबर आहे.
त्याची ही कबर आहे, औरंगजेबाची ही कबर आहे. त्याचा इतिहास सगळा सांग, त्याने काय क्रूर कर्मा कसा होता तो, त्यांना कसा शिवाजी महाराजांनी त्रास दिला, संभाजी महाराजांची कशी हत्या केली, हे तिथे येणाऱ्या लोकांना सांगून अशा प्रकारचे गाईड निर्माण करून त्या ठिकाणी त्याची कबर बघायला येणं कसं असतं माहिती आहे का मित्रांनो? रावणाचा वध श्रीरामाने केला म्हणून रावणाचा महाल जो श्रीलंकेमध्ये आजसुद्धा स्थित आहे, म्हणजे आजसुद्धा हयात आहे तो रावणाचा राजवाडा, तो आजसुद्धा लोकं बघायला जातात. का? रावण काय क्रूरकर्मा नव्हता, पण ते बघायला जातात. लोकांना एक त्याच्याबद्दल जे आपण वाचलं ते प्रत्यक्ष पाहण्याचे, मग ते चांगलं असो की वाईट, लोकांना एक सवय असते. तशीच औरंगजेबाची कबर असेल, ती औरंगजेबाची कबर बघायला येणं, त्याच्यातून महसूल आपल्याला कसा मिळेल हे सरकारनं पाहिलं पाहिजे आणि सामान्य लोकांनीसुद्धा बघितलं पाहिजे. औरंगजेबाची कबर हटवून संभाजी महाराजांचा गेलेला प्राण येणार नाही किंवा तुम्ही त्याच्या हत्येचा बदला घेतला असंही तुम्ही समजू नका. त्यांची कबर हटवून जो माणूस मेला तो मेला, त्याला तुम्ही अगदी व्यवस्थित विधिवत अंत्यसंस्कार करून त्याच्यावर त्याला निरोप द्या किंवा त्याला कुत्र्यांच्या किंवा जंगली श्वापदाच्या आहारी द्या, त्याचा काही फरक नाही. मेला तो गेला. त्याचे मेल्यानंतर तुम्ही हाल केला ही तुमची विकृती झाली, त्याला त्याचा काहीच होत नाही. कारण तो अशा ठिकाणी गेलेला आहे की त्याला हाल असोत की काय असो, तो काय उठणार नाही किंवा त्याला आय उई काही करणार नाही. तो जे काय करायचं असेल तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, ते जिवंतपणी करा. आणि असे जे लोक कबर पाडा असं जे लोक म्हणतात त्यांना माझा एक सवाल आहे. ज्यावेळी संभाजी महाराजांना ह्याच क्रूरकर्मा औरंगजेबानं दिल्लीवरून महाराष्ट्रात येऊन आपल्याला बांगड्या भरायला लावून 40 दिवस कोंडून ठेवलं, ते महाराष्ट्रात, दिल्लीला घेऊन नाही गेला तो, महाराष्ट्रात कोंडून ठेवलं, कैदेत ठेवलं, त्यांची विटंबना केली, नुसतं कैदेत नाही ठेवलं, विटंबना केली आणि हाल हाल करून मारले. तेव्हा काय बांगड्या भरल्या होत्या का आपण? तेव्हा आपण तुम्ही आम्ही काय बांगड्या भरल्या होत्या का? तेव्हा मावळे कुठे गेले होते? तेव्हा कुठल्या सगळ्या जातीतले लोकं कुठे गेली होती? का नाही वाचवलं? दिल्लीत जाण्याचा विषयच होत नव्हता. दिल्लीत जर त्यांना संभाजीराजांनी नेऊन तिथे जर त्यांची विटंबना करतो, त्यांना त्यांचे हाल करून मारतो, तर विषय वेगळा होता. महाराष्ट्रात केलं हे त्यानं 40 दिवस इथे मुक्काम ठोकून आणि आपण शंडासारखे बघत राहिलो. आणि आता ते कबरीवर हल्ला करतोय आपण आणि खूप मोठे मावळे शिवाजी महाराजांचे असं म्हणून घेतोय. लाज वाटली पाहिजे ना आपल्याला या गोष्टीची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवावर उठलेल्या अफजल खानाची कबरीचा विषयच येत नाही, औरंगजेबाच्या कबरीचा येतोय. कारण अफजल खान सध्या बाजूला पडला आहे, त्याच्यावर पिक्चर नाही ना अजून आलेला. त्याच्यावर जेव्हा पिक्चर येईल तेव्हा त्याची कबर तोडण्याची भाषा होईल. अरे कुठे जातोय आपण?
औरंगजेब तर सॉरी अफजल खान तर शिवाजी महाराजांच्या जीवावर उठला होता. हाही सुद्धा इतिहास आहे. पण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा कोथळा बाहेर काढला. मित्रांनो, मला सांगा, जेव्हा तो मृत्युमुखी पडला, जेव्हा त्याचा वध केला अफजल खानाचा, त्यावेळी त्याची कबर बांधली, त्याच्यावर विधिवत अंत्यसंस्कार केले. श्रीरामानं रावणाचा वध केला, त्यानंतर त्याच्या मृतदेहाची विटंबना नाही केली, त्याला विधिवत त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. ही आपली संस्कृती आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, कुठल्याही चांगल्या वाईट गोष्टीतून आपल्याला महसूल कसा मिळेल, आपलं राज्य कसं पुढे जाईल हे बघायचं राहिलं गोष्ट बाजूला. बरं मला सांगा, औरंगजेबाची कबर पाडायची पाडा ना, मग कोणी रोखलं आहे तुम्हाला? तुम्हाला रोखलं आहे कोणी? उगाचच आपले जाळपोळ करता, मी पाडण्याची भाषा करता, त्याच्यासाठी निदर्शनं करता. बरं ते करतात कुठले हिंदुत्ववादी संघटना आणि त्यांचं सरकार, त्यांच्याच विचाराने सरकार बसले. मग प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही सामान्य जनतेला कशाला त्रास देता? ज्यावेळी त्रास होत होता तुमच्या महाराजांना, तुमच्या म्हणतोय कारण तुम्ही आमचे महाराजे म्हणता, तर तुमच्या महाराजांना त्रास होता तेव्हा तुम्ही कुठे गेला होतात? आता इतक्या वर्षांनी तुम्हाला आठवलं ते छावा पिक्चरमध्ये. तुम्हाला आजपर्यंत इतका इतिहास तुमचा कच्चा होता का की तुम्हाला माहिती नव्हतं की संभाजी महाराजांची अशी विटंबना केली, संभाजी महाराजांचे असे डोळे काढले, त्यांचे हात छाटले, त्यांना विदूषकासारखा ड्रेस घालून मरायला टेकलेला एका उंटिणीवरून त्यांची धिंड काढली. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती नव्हत्या? आणि तुम्ही तर इतके वर्ष खूप म्हणत होता की मला इतिहास माहिती आहे, सगळेच इतिहास संशोधक होते. मग इतिहास संशोधक जर एवढे होते, इतके इतिहास संशोधक आपल्या महाराष्ट्रात आहेत, तर त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही की औरंगजेब असा क्रूरकर्मा होता? मग त्यावेळी का नाही कबर पाडलेत की तुम्हाला माहिती नव्हता इतिहास? काहीतरी सांगा, उत्तर द्यायचं. आत्ताच तुम्ही ह्या विषयावर आलेत. मित्रांनो, चीन आपला शेजारचा बलाढ्य देश, त्यानं आपल्या मनावर कब्जा केला. आपल्या बाजारपेठेवर तर त्यांचा कब्जा आहेच, मनावर कब्जा केला. आता थोडंफार ते कमी झालं आहे, पण इतकंही कमी झालेलं नाही. त्या चीनमधली लोकं आणि तिथलं शासन जे आहे ना, परवा अलीकडची 2 दिवसापूर्वीची बातमी आहे की त्यांनी 2031पर्यंत एक आर्थिक महासत्ता होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, स्वप्न उराशी बाळगणारे म्हणजे ते म्हणजे चीन म्हणजे भारतीय नाही आहे. आपण स्वप्न फक्त बघतो, त्याच्या पलीकडे काय नाही. दुसरं स्वप्न पडायला लागलं की पहिलं विसरून जातो. चीन आर्थिक महासत्ता होऊ शकते, कारण तिथल्या जनतेनं ते मनात घेतलं आहे. आणि आपण पुढच्या 8-10 वर्षात महासत्ता होण्याची स्वप्न बघतच नाही आहोत. उलट 300 वर्षापूर्वी जे काही घडलं आहे तेच अजून उघडत बसलो आहे. बोला, धन्य तुमच्या निर्बुद्धपणाला आणि धन्य तुमच्या शासनाला. एक कमाल की बात आहे मित्रांनो, खूप कमालीची ही गोष्ट आहे की आपण एवढे निर्बुद्ध झालो आहे.
ज्या गोष्टी घडायला पाहिजे, ज्या गोष्टी आता असायला पाहिजे, त्या गोष्टीची आपल्याला काही पडलेली नाही. आता विषय राहिला नागपूरच्या हिंसक गोष्टीचा. त्या गोष्टीच्या अजून खरं काय घडलं हे कोणासमोर आलेलंच नाही किंवा मलाही माहिती नाही ते खरं काय तिथे घडलं. आणि आता खरं काय घडलं तर कसं माहिती आहे का, हिंदू कधी हिंदुत्ववादी दाखवलं जातं, हिंदुत्ववाद्यांची चुकी होती, कधी मुस्लिमांची चुकी होते. जो मॉब, ज्याची मॉबची पॉवर जास्त त्यांच्या बाजूनं दाखवलं जातं. आता तुम्हाला एक गंमत सांगतो. मराठा समाजाचं आंदोलन, मराठा आरक्षणासाठी आंदोलन झालं, त्याचं पुढं काय झालं हो? मिळालं का तुम्हाला आरक्षण? कुणबी दाखले तुम्हाला हवे होते, सगळे सोयरे तुम्हाला कायदा हवा होता, सगळं झाले का मंजूर ते? झाले का मंजूर? अरे जे इतिहासात ज्या गोष्टी आहेत ना त्या शिका फक्त, त्या कोण खाया पियाला जाणार नाही. तुम्हाला देवासमोर देवासमोर बसलात तुम्ही 24 तास, बघा देव खायला देतो का तुम्हाला? 24 तास देवाची आराधना करा आणि देव तुमच्या पोटा पाण्याला काय देतो का बघा, किंवा तुमच्या पुढच्या पिढीचा उद्धार करतो का बघा. देवाला भजा, मी म्हणत नाही, मी सुद्धा बसतो, पण कशासाठी? आपल्या मनशांतीसाठी. पण आपण जेव्हा खूप प्रयत्न करतो आणि त्याला यश मिळत नसतं ना, तेव्हा आपण देवाला साकडं घालावं. पण तुमचं कसं आहे, आपलं लोकांचं कसं आहे माहिती आहे का, रिकाम टेकड्या, काय करायचं नाही, फक्त तुम्हाला बसल्या जागी मिळायला पाहिजे, ही देवाकडे प्रार्थना. तशीच छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, हे आपली श्रद्धास्थान आहेत, मला मान्य आहे. पण त्यांच्या पुतळ्यासमोर तुम्ही 24 तास बसला तर शिवाजी महाराज तुम्हाला जेवू नाही घालणार आहेत, एवढं नेहमी लक्षात ठेवा. आणि जे इतिहास संशोधक चार दोन भुंकतात ना, त्यांच्या भुंकण्यावर हे नवीन खोटा इतिहास तयार करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे नावं घेऊन त्यांची पोटं भरतात, त्यांच्या चुली पेटतात. तुमच्या पेटतील का बघा, पेटत असतील तर मला काय म्हणणं नाही. अरे कधीतरी स्वतःची काळजी करा, तुमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीची काळजी करा. इतिहास हा तुम्हाला, मी नेहमी म्हणतो, इतिहास हा दिशादर्शक असला पाहिजे, तो डोक्यात घेऊन काहीच चालत नाही. समजलं का? आणि तुम्हाला एक उदाहरण सांगतो, ह्या गोष्टी बाजूला ठेवा थोड्या इतिहासातल्या. अजमल कसाब जेव्हा आला ना, एक कसाब होता CSTवर, CSTच्या स्टेशनवर आला आणि त्याने बंदुकीच्या गोळ्या, अशा आत्मघाती पथकाचा होता तो, म्हणजे आत्मघातकी म्हणजे स्वतः मरेपर्यंत तो लढणार होता, तो मरेपर्यंत तो मारणार, अशी त्यांची धारणा, त्यांचा विचार असतो एक. आपण मरायचं त्या मरेपर्यंत मारायचं, तोपर्यंत आपण कोणालाही जिवंत सोडायचं नाही. तो एकटा माणूस, त्याच्या हातात बंदूक होती, ओके, रायफल होती.
तर त्याच्या जोरावर त्यानं अख्खी मुंबई वेठीस धरली. मुंबईतला एक माणूस, एक मावळा शिवाजी महाराजांचा ज्या कामी नाही आला. एक शिवाजी महाराजांचा मावळा असा नाही नव्हता. मी पोलिसांना दोष देत नाही बरं, पोलिसांनी प्राणपण, पोलिसांना वगळून तुम्ही जे प्रत्येकांच्या मनात दंडात ताकद आहे म्हणता किंवा मी अफजल औरंगजेबाची कबर उडवून देईन असं म्हणता, ज्या गोष्टी जेव्हा खरोखरच आपल्यावर अटॅक करायला आला होता ना, तेव्हा एक माणूस असा नाही की त्याला मागून धरलं, त्याला पकडलं किंवा त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्न केला. प्रयत्न करायला म्हणतो मी, जिंकणं वगैरे म्हणत नाही. प्रयत्न केले नाही का पोलिसांनी सोडले तर? कोणी असं केलं असेल तर सांगा. जीव घेऊन पळाले प्रत्येकजण, जीव घेऊन. कुठे पाय लावून पळाले ते मी सांगत नाही आता. अलीकडची गोष्ट आहे की खूप अगोदरची गोष्ट नाही सांगत. आणि तो गेल्यानंतर प्रत्येकजण मावळा झाला शिवाजी महाराज, मी शिवाजी महाराजांचा मावळा, मी संभाजी महाराजांचा मावळा. अरे बांगड्या भरा रे. जेव्हा देशावर संकट येतो, देशावर संकट येतं तेव्हा इथल्या पोलिसांना लढायला लागतं, अंतर्गत संकट असेल तर, आणि सीमेवरचं संकट असेल तर सैनिकांना लढायला लागतं. आपला काहीच उपयोग नाही तुमचा आमचा, कशाला मावळे वगैरे मिळवता. ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्याचा आपल्याला कसा फायदा होईल, आपल्या राज्याला कसा फायदा होईल, आपल्या देशाला कसा फायदा होईल ना, याच्यासाठी बघा. आता आपला हळूहळू परत आपण इतिहास उगाळून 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 परत जेवढे आता पुढे आलो आहे ना, थोडे जेवढे काय पुढे आलो आहे ते परत मागू अश्मयुगीन काळामध्ये जायचं असेल तर जा, कधीतरी शिका, चार पुस्तकं शिका आणि त्याचा वापर करा स्वतःच्या हितासाठी. ओके, आपल्याला इच्छा असते की नाही आपण शिकलो की आपल्याला नोकरी चांगली मिळावी असे ना, पण ते शिका. या दगडी फेडून औरंगजेबाची कबर तोडून तुमचं काहीच होणार नाही किंवा औरंगजेबाचंही काय होणार नाही, काही बिघडवू शकत नाही तुम्ही. त्याचं नाव इतिहासामध्ये राहणारच क्रूर कर्मा म्हणून. तर कधीतरी तुम्ही सुधारा. एवढाच या व्हिडिओसाठी, हा व्हिडिओचा प्रपंच मी केला या एका गोष्टीसाठी. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.